पुणे अत्याचार प्रकरणावरून पटोलेंनी सरकारवर निशाणा साधला, तर आरोपीवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन मंत्री uday samant यांनी दिलं.
महाराष्ट्रामध्ये रस्त्याने चालणारी लोक सुखी राहिली नाही, घरात राहणारी लोक सुखी राहिली नाही आणि पुलावरही सुखी राहिले नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जी वाढ झालेली आहे त्याचं कारण असं आहे की जे IPS अधिकारी आहेत जे आपल्या अधिकाराचा वापर करून ज्या पद्धतीने गुन्हेगारी प्रवृत्तीला थांबवत होते अशा IPS अधिकाऱ्याला बाजूला ठेवलं आणि जो भाजपला ताकद देणारा IPS अधिकारी असेल, यांच्या पक्षाला ताकद देणारा IPS अधिकारी असेल, याचं सर्वात मोठं उदाहरण रश्मी शुक्ला आहे.
नाही, या बाबतीमध्ये असं जर कृत्य, नीच कृत्य त्यानं केलं असेल तर त्याला 100% कडक शिक्षा होईल, कडक त्याच्यावर कारवाई होईल आणि या संदर्भातली घटना परत घडू नये यासाठी police योग्य तो बंदोबस्त करतील.
पुण्यात एकीकडे ही घटना उघडकीस आलेली असताना तिथे रायगड जिल्ह्यात एकाच दिवसात 6 मुलींवर बलात्कार झाल्याचा आरोप काँग्रेसचे नेते आणि आमदार vijay wadettiwar यांनी केलेला आहे. ही सगळी घटना गंभीर असून सरकार आणि गृह विभागाचं हे मोठं अपयश असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. दरम्यान वडेट्टीवारांचा हा आरोप रायगडचे police अधीक्षक anchal dalal यांनी फेटाळून लावला. तळा तालुक्यात एका आदिवासी पाड्यावर 10 दिवसांपूर्वी काही मुली गर्भवती असल्याचं आढळलं होतं, पण त्या मुलांसोबत त्यांचं लग्न लावून देण्यात आल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलं.
एका दिवशी रायगड जिल्ह्यात 6 बलात्कार झाले तर राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचं काय अवस्था असेल हे या ठिकाणी सांगण्याची गरज आहे. म्हणजे कळत नाही की महिलांवरील अत्याचार वाढत वाढत असताना तुम्ही शक्ती कायदा का आणत नाही, का लागू करत नाही आम्ही मंजूर केलेला. 6-6 बलात्कार एका जिल्ह्यात एका दिवशी गुन्हा दाखल होत असेल तर महिला या राज्यात सुरक्षित आहेत का, हा प्रश्न आम्ही सरकारला विचारतो.
रायगड जिल्ह्यात एका दिवसात 6 मुलींवरती बलात्कार हे चुकीची माहिती आहे. जसं मी सूचना दिली की तळा police स्टेशनमध्ये हे FIR दाखल करण्यात आलेली आहे. हे वेगवेगळे काळात घटना घडलेली आहे. कोणी 1 महिन्याची गरोदर आहे, कोणी 2 महिन्याची, कोणी 3 महिन्याची मुली गरोदर आहे. आणि याच्यात महत्त्वाचं हे आहे की police आणि आरोग्य विभागाने याच्यात पुढाकार घेऊन गुन्हा दाखल केलेले आहे. ते आदिवासी समाजाचे लोक आहेत, त्यांची इच्छुकता नव्हती याच्यात गुन्हा दाखल करण्याची, तर हे रजिस्ट्रेशन गुन्ह्याची होते, हे एक पॉझिटिव्ह म्हणून आपल्याला घेतलं पाहिजे.